नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आजचा जो व्हिडिओचा टॉपिक आहे ते म्हणजे कोलॅजिन. कोलॅजिन नॅचरली बनवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? खूप जणांना कोलॅजिनबद्दल बरेच प्रश्न असतात. इनफॅक्ट सप्लिमेंट्स घ्यावे का ह्याबद्दल सुद्धा विचारत असतात. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे की नॅचरली कोलॅजिन वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे. सो खूप जणांना हे वाटतं की कोलॅजिन हे फक्त आपल्या स्किनसाठी गरजेचं आहे, पण असं नाही आहे. कोलॅजिन हे स्किन व्यतिरिक्त आपल्या केसांसाठी, नखांसाठी, त्यानंतर बोन्स, जॉईंटसाठी आणि आपल्या मसलसाठी सुद्धा खूप गरजेचे असतात. जसं जसं आपलं वय होतं तसं तसं कोलॅजिनचं लेवल जे आहे ते शरीरामध्ये कमी होतं. ओव्हरऑल कोलॅजिन बनण्याची जी प्रक्रिया आहे तीच हळूहळू कमी होते, म्हणूनच कोलॅजिन प्रोडक्शन जे आहे ते एजनुसार कमी होत जातं. तर कोलॅजिनची जेव्हा कमतरता शरीरामध्ये होते तेव्हा साइन्स ऑफ एजिंग म्हणजे जे म्हातारपणाची जी लक्षणं आहेत ती खूप लवकर दिसायला लागतात शरीरामध्ये. जसं की स्किनमध्ये व्रिंकल्स येणं म्हणजे सुरकुत्या पडणं, एज रिलेटेड जे काही डार्क स्पॉट्स आहेत किंवा स्किन काळवंडणं म्हणजे पिगमेंटेशनचा त्रास होणं, तर अशी लक्षणं स्किनमध्ये दिसू शकतात. नखं जी आहेत ती डॅमेज व्हायला लागतात, खूप प्रचंड प्रमाणात हेअरफॉल होऊ शकतो आणि जॉईंट्स आणि मसल्स हे सुद्धा वीक होतात. इनफॅक्ट जॉईंट्समध्ये आणि बोन्समध्ये सुद्धा पेन व्हायला लागतं. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की नॅचरली कोलॅजिन वाढवण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे. सो प्रत्येक वेळेस सप्लिमेंट घेणं गरजेचंच आहे असं नाहीये. बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही घरामध्ये सुद्धा घेऊ शकता, जेणेकरून तुमचं कोलॅजिन प्रोडक्शन व्यवस्थित होईल आणि हे जे काही सिम्पटम्स आहेत ते तुमचे कमी होतील, स्किनची हेल्थ इम्प्रूव्ह होईल. सो हा व्हिडिओ जो आहे तो सर्वांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी पीचट्री क्लिनिक पुण्याची फाउंडर आहे. सो बघा, कोलॅजिन वाढवण्यासाठी सर्वात प्रथम जे तुम्हाला केलं पाहिजे ते म्हणजे प्रोटीन इंटेक वाढवणं. सो कोलॅजिन हे एक अमायनो ॲसिड आहे आणि जे आपल्याला प्रोटीन्समधनं मिळतं, म्हणून तुम्हाला ओव्हरऑल प्रोटीन इंटेक वाढवणं खूप गरजेचं आहे. सो जर तुम्ही प्रोटीन्सच घेतले नाहीत तर कोलॅजिन बनणारच नाही. त्यामुळे तुमच्या प्रत्येक आहारामध्ये, प्रत्येक मीलमध्ये प्रोटीन्स असणं खूप महत्त्वाचं आहे. सो जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही अंडी, मासे, चिकन अशा गोष्टी रेग्युलरली घेऊ शकता. आणि जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर नट्स, सीड्स किंवा जे काही डाळी असतात, स्प्राउट्स असतात, काही बरीच कडधान्य आहेत, पनीर आहे, सोयाबीन आहे, अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. इनफॅक्ट व्हेजिटेरियनसाठी म्हणजे शाकाहारी लोकांसाठी आहारामध्ये प्रोटीन कसं वाढवायचं या संदर्भात मी एक डिटेलमध्ये व्हिडिओ सुद्धा बनवला आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला खूप प्रश्न असतील की व्हेजिटेरियनसाठी किंवा शाकाहारी लोकांसाठी असे कुठले पदार्थ आहेत जे रेग्युलरली घेऊ शकतो किंवा प्रोटीनचा इंटेक वाढवण्यासाठी आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो हे जाणायचं असेल तर नक्की तो व्हिडिओ पहा. सो सर्वात प्रथम ओव्हरऑल प्रोटीनचं इंटेक वाढवणं. दुसरं जे आहे ते म्हणजे विटामिन सी युक्त पदार्थ घेणं. सो विटामिन सी जे आहे ते कोलॅजिन प्रोडक्शनसाठी म्हणजे कोलॅजिन बनण्याची जी प्रोसेस आहे त्यासाठी विटामिन सी खूप महत्वाचं आहे. आणि जर तुमच्या शरीरामध्ये विटामिन सी व्यवस्थित नसेल किंवा तुम्ही रेग्युलरली विटामिन सी युक्त पदार्थ घेत नसाल तरी सुद्धा कोलॅजिन बनण्याची जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थित होत नाही. म्हणून तुम्हाला रेग्युलरली विटामिन सी ज्या ज्या अन्नामध्ये जास्त आहे असे पदार्थ घेणं आवश्यक आहे.
आणि ज्या अन्नामध्ये विटामिन सी अधिक असतं ते म्हणजे जे काही सिट्रस फ्रुट्स आहेत, म्हणजे संत्री, मोसंबी असे तुम्ही घेऊ शकता. आणि त्यासोबतच बाकीही फ्रुट्स आहेत, जसं लिंबू घेणं किंवा पपई, पेरू, शिमला मिरची, ह्या सगळ्या पदार्थांमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण अधिक असतं, म्हणून रेग्युलरली हे पदार्थ घेणं गरजेचं आहे. In fact vitamin C overall जे आहे ते स्किनच्या हेल्थसाठी खूपच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही विटामिन सी रेग्युलरली घेतलं तर स्किनचा जो टाईटनेस आहे तो वाढून जातो आणि इव्हन पिगमेंटेशनचा त्रास असेल, डार्क स्पॉट्सचा प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर तिसरं जे आहे ते म्हणजे अॅलोव्हेरा. अॅलोव्हेरा हे आपल्या स्किनसाठी खूपच उपयोगी आहे. सो तुम्ही रेग्युलरली ॲलोवेराचा ज्यूस घेऊ शकता. सो घरीच तुम्ही ॲलोवेराचा ज्यूस बनवा आणि ते घ्यायला सुरुवात करा. सो ॲलोवेरामध्ये काही कंपाऊंड असतात जे कोलॅजन प्रोडक्शनसाठी मदत करत असतात. इनफॅक्ट कोलॅजन प्रोडक्शनला ते स्टिम्युलेट करतात, म्हणजे बॉडीचे काही सेल्स आहेत त्यांना कोलॅजन बनवण्यासाठी ॲलोवेरामधले जे काही कंपाऊंड्स आहेत ते हेल्प करतात. म्हणून तुम्ही रेग्युलरली ॲलोवेराचा ज्यूस घेऊ शकता. ॲलोवेरा इनफॅक्ट वरूनही तुम्ही लावू शकता, ज्यामुळे सुद्धा स्किनला त्याचा फायदा होतो. स्किनमध्ये एक फर्मनेस येतो, टाईटनेस येतो आणि स्किन हायड्रेटेड राहते. म्हणून ॲलोवेरा हे इंटरनली आणि एक्सटर्नली अशा दोन्ही प्रकारे तुम्ही वापरू शकता. बरेच जण कोलॅजनच्या सप्लिमेंट्स बद्दल सुद्धा विचारत असतात. मी कम्प्लिटली त्याच्या अगेन्स्ट नाहीये, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण सगळेच कोलॅजनचे सप्लिमेंट्स तेवढे इफेक्टिव्ह नाही. म्हणूनच मी तुम्हाला सल्ला देईन की तुम्ही कोलॅजन वाढवण्यासाठी ह्या तीनही गोष्टी जर फॉलो केल्या तरी सुद्धा तुम्हाला तेवढाच फायदा होईल. इनफॅक्ट सप्लिमेंट्सपेक्षा जास्त फायदा होऊ शकतो जर तुम्ही या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर. सो तुम्हाला सुद्धा स्किन रिलेटेड कुठलाही प्रॉब्लेम असेल, जसा पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम असेल किंवा स्किनमध्ये खूप लवकर एजिंगचे सायन्स दिसत असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.